मराठा आरक्षणाबाबत शासनानं घेतलेल्या निर्णयानं ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत ओबीसी नेते आक्रमक झालेत. त्यानंतर राज्य शासनानं ओबीसी समाजासाठीही महत्त्वाचा निर्णय घेतला. ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत केली जाणार असून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झाल्याचं समजतंय. मराठा आरक्षण संदर्भात शासन निर्णय काढल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्यामुळे शासनानं ओबीसी समाजाची भूमिका लक्षात घेऊन पावलं उचलली पाहिजेत. ओबीसी समाजासाठी देखील सहा सदस्य मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात येते. त्यासाठी प्रत्येक पक्षातील दोन सदस्यांची नेमणूक करण्यात येईल. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती आजच गठीत होणार असून आजच जी आर काढला जाणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. chandrashekhar bawankule अध्यक्ष, chhagan bhujbal, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, pankaja munde, अतुल सावे आणि दत्तात्रय भरणे यामध्ये हे सदस्य असणार आहेत. भाजपचे चार सदस्य, शिवसेनेचे दोन तर राष्ट्रवादीचे दोन सदस्य असणार आहेत. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीबाबत हा कार्यक्रम असणार आहे. योजनांबाबत ही समिती कामकाज करणार असल्याची माहिती मिळते आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट अभिषेक देतोय. अभिषेक, समिती तर गठीत झाल्याचं समजतंय, कशा पद्धतीनं ही समिती कामकाज करणार आहे?
एकूण या संदर्भात पाहायचं तर ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळाची उपसमिती ही गठीत करण्यात आलेली आहे. या अगोदर देखील आपण सांगितलेलं होतं की ही उपसमिती गठीत होणार आहे. मागील एकूणच मागच्या cabinet मध्ये या संदर्भात मागणी आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती आणि आता chandrashekhar bawankule या उपसमितीचे अध्यक्ष असणार आहे. chhagan bhujbal असतील, गणेश नाईक असतील, गुलाबराव पाटील असतील, संजय राठोड, pankaja munde, अतुल सावे, दत्तात्रय भरणे अशी ही सगळी नावं आहेत जी या उपसमितीमध्ये सदस्य म्हणून असणार आहेत. भाजपकडनं चार, शिवसेनेकडनं दोन आणि राष्ट्रवादीचे दोन असे एकूण मंत्रींचे यामध्ये संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. ओबीसींच्या सामाजिक आणि शैक्षणिक आणि आर्थिक बाबींबाबत संपूर्ण कार्यक्रम आणि योजना ज्या आहे या संदर्भात ही उपसमिती आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. प्रामुख्यानं एकूणच मराठा उपसमितीकडनं अनेक निर्णय मराठांच्या हितासाठी आपल्याला घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कुठेतरी ओबीसींमध्ये या संदर्भात नाराजी जी आहे ती पाहायला मिळालेली होती आणि त्यामुळेच ओबीसी संदर्भात देखील अशा प्रकारची एक समिती असावी. सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दृष्टीनं कुठेतरी ओबीसींच्या संदर्भात देखील निर्णय व्हावेत यासाठी ही उपसमिती बनवण्यात आलेली आहे.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, pankaja munde यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याशिवाय संजय राठोड, गुलाबराव पाटील, दत्तात्रय भरणे असे देखील सदस्य असणार आहेत. तर chandrashekhar bawankule हे अध्यक्ष असतील. तर यासोबतच यामध्ये भाजपकडून जे चार सदस्य असणार आहेत, शिवसेनेचे दोन तर राष्ट्रवादीचे दोन असे सदस्य या समितीमध्ये असणार आहेत. प्रामुख्यानं ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितींबाबतचे कार्यक्रम आणि योजनांबाबत ही समिती कामकाज पाहणार असल्याची माहिती मिळते आहे.